माझ्या घरून जेव्हा माझ्या ड्युटीच्या ठिकाणी निघालो होतो, मी लोहा तालुक्यामध्ये माळाकोळी येथे डॉक्टर या पेशाने व्यवसाय करतो. तिथून घरून निघालो असताना रस्त्यामध्ये थोडी ट्रॅफिक जमा झाली होती. ट्रॅफिक जमा झाली असताना एक इसम माझ्या समोर आला. इसम समोर येऊन माझ्यावर त्यानं दमदाटी केली, हे गाडी लवकर काढ इथून, इथं किती वेळ थांबणार आहेस तू, तुला बघायची का, लवकर जा इथून. आणि तो असं बोलत बोलत डायरेक्ट माझ्या अंगावर हाणमारी करायला आला, माझ्या गाडीवर चढला. त्यांनी मला दोन चार हातपाई पण केलेली आहे. आता त्यासाठी मी रस्त्यातून येत असताना इथून तो माझ्या गाडीवर चढलेला होता आणि वरून मला मारहाण करत होता. आपल्या प्रतिनिधीकडे तसा तो व्हिडिओ पण आहे, त्याची सत्यता पडताळायची असेल. पण हा नांदेडमधला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आणि हे असे अरेरावी, अशी गुंडेगारी आमच्यासारख्या डॉक्टरी पेशातल्या लोकांना इतकं अवघड वाटत आहे की सध्या इथल्या प्रशासनाने अशा लोकांवर काहीतरी कडक बंदोबस्त केला पाहिजे अशी माझी मागणी आहे. मी त्याला काहीच केलं नाही. मी गाडी चलत चलत सरळ पोलीस स्टेशनला घेऊन आलो त्याला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला.
कोण आहे ओळख काय?
इसमची माझी काहीच ओळख नाही, अनोळखी आहे.
काय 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 झालं होतं असं?
माझं काहीच नाही. रस्त्यावर तो उभा टाकला होता. <clears throat> उभा टाकल्यानंतर मी फक्त हॉर्न दाबलं होतं गाडीचं. हॉर्न कसं काय दाबला म्हणून तो माझ्या अंगावर आला आणि मला हाणामारी करायला लागला.